चला आज मस्त अशी पाकातली बालुशाही करूया. इथं मी 2 ग्लास मैदा घेतलेला आहे, थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे, 1 चम्मच थोडंसं वरून तूप टाकते. तुम्ही याच्यामध्ये तेलसुद्धा वापरू शकता किंवा तूपसुद्धा वापरू शकता. मी इथं आता 2 पळी तूप घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमच दही घेतलेला आहे. याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तूप साधारण गरम करून घ्यायचं आणि कणिक भिजवायला पाणी मी हे कोमट करून घेतलेलं आहे. जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही, कोमट कोमट पाणी आहे. आणि छान अशी कणिक लावून घ्यायची आणि याला छान असा कणकीला एक जीव होईपर्यंत याला असं चोळून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं कणिक अशी मुरू द्यायची आहे ही. आता इथं गॅसवर कढई ठेवली. आता ही आपली कणिकसुद्धा छान मुरलेली आहे आणि तुम्हाला ज्या साईजची बालुशाही करायची आहे त्या साईज तुम्ही ठेवू शकता. आता मी हे मीडियम साईजची करणार आहे आणि तेल जास्त पण गरम नाही होऊ द्यायचं आहे आपल्याला, साधारण कोमटच तेल पाहिजे, जेणेकरून बालुशाही अशी तेलामध्ये सोडली की छान अशी वर आली पाहिजे. आणि मंद आचेवर बालुशाही तळून घ्यायची आहे आपल्याला ही. इथं मी साखरेचा पाकसुद्धा करायसाठी ठेवलेला आहे. आता इथं मी साखरसुद्धा 2 ग्लास घेतलेली आहे पाक व्हायला आणि पाणी थोडंसं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. थोडासा कलर टाकायचा आहे त्याच्यामध्ये. जेवढा तुमचा मैदा आहे तेवढंच तुम्हाला साखर घ्यायची आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. आणि लगेच आपली बालुशाही झाली की याच्यामध्ये सोडून द्यायची आहे आणि याला छान असं पाकामध्ये छान असं बुडू द्यायचं आहे. आता हे काढून घ्यायची. छान पाक पिलेली आहे तर त्याला काढून घ्यायचं आहे. आता इथं परतसुद्धा टाकलेलं आहे आणि बघू शकता रेडी आहे इथं पूर्ण आपली बालुशाही बनून. तर इथे तुम्हाला एका डिशमध्ये दाखवते. पूर्ण कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.